नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपली बाग बघा, सगळ्या रंगीबेरंगी फुलांनी अगदी भरलेली आहे. पण हे सगळे सीजनल झाडं आहेत, तर काही दिवसातच ह्याचे फुलं संपणार आहे. शेवंतीचा बहर संपल, झेंडू पण आता खराब होतील काही दिवसात झाडं, आणि बरेचसे सीजनल झाडं जे पिटोनिया वगैरे ते पण त्याचा पण म्हणजे सीझन संपल. तर मग आ ऐन उन्हाळ्यामध्ये मात्र आपली बाग अशी ओकी बुकी नको दिसायला, म्हणजे खूप कमी फुलं किंवा काय. तर असं तुम्हाला जर भरपूर फुलं पाहिजे असतील ना एप्रिल मे महिन्यामध्ये, तर त्याच्या तयारीला तुम्हाला आत्तापासूनच लागायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघू आपण ती तयारी कशी करायची, त्यासाठी आपल्याला काय खरेदी करायचं, आपल्याला कसं म्हणजे काय काय क तयारी करायची. तर त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाहिजे बी. फुलं लावायचे असो, भाज्या लावायच्या असो, त्याचं बी आपल्याकडं पाहिजे. आता काही ठिकाणी तयार रोपं मिळतात, पण आमच्यासारख्या ग्रामीण भागामध्ये ही रोपं काही मिळत नाही, त्यामुळं आम्हाला फुलांचे बी लावण्याशिवाय पर्याय नसतो. तर त्यासाठी मी काही बियांची खरेदी केलेली आहे. त्याच्यामध्ये झेंडूचे दोन प्रकार आहे, कॉस्मॉस आहे आणि तेरडा आहे, आणि हे जिनिया. हे जिनिया माग मागच्या सीझनचं मी वाळलेले फुलं ठेवलेले आहेत स्टोअर करून. आणि जिनिया अतिशय सोपं आहे लावायला, ते सहज रुजतात आपले जुने म्हणजे मागच्या सीझनचं बी, त्यामुळे मी जिनियाचं बी काही घेतलेलं नाही. पण उन्हाळ्यामध्ये हे सगळे जे झाडं आहेत ना, यांना उन्हाळ्यामध्ये भरपूर फुलं येतात आणि त्याच्यामुळं काय होतं, आपली बाग छान फुललेली राहते. तर असे सीडलिंग ट्रे किंवा असे छोट्या कुंड्या, उथळ कुंड्या म्हणजे कमी उंचीच्या, याच्यामध्ये तुम्हाला बी तया लावून आणि छान रोपं तयार करता येतात. आणि त्यासाठी लावायला जे आपल्याला पॉटिंग मिक्स असतं ना, ते पण जर तुम्ही हलकं तयार केलं ना त्याच्या तर बियांची म्हणजे उग उगवून छान येतात बिया, चांगल्या उतरतं आपलं बी. त्याच्यासाठी मी कोकोपीट, त्याच्यामध्ये अगदी थोडीशी वाळू टाकलेली आहे आणि थोडंसं गांडूळ खत आहे. गांडूळ खत नसेल तरी चालतं, तुम्ही फक्त कोकोपीटमध्ये लावू शकता किंवा माती आणि वाळू मिक्स करून त्यात पण तुम्ही लावू शकता. पण माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या मी आता घेतलेल्या आहेत. पण आता याच्यामध्ये आपण थोडीशी फंगीसाईड पावडर पण टाकू, म्हणजे आपले रोपं काही छोटे रोपं फंगसमुळं खराब नाही होणार. कारण कधी कधी या आपण जे मीडिया वापरतो ना त्यामध्ये पण कधी फंगस असू शकतं, थोडंसं रो काहीतरी असू शकतं, त्यासाठी ही काळजी घ्यायची आपण. आणि मग आता ह्या कुंडीमध्ये आणि ह्याच्यात हे सगळं मिक्स भरून घ्यायचं. तर बिया कधी लावावेत, तर साधारण थंडी संपता संपता, जेव्हा आपल्याकडचं टेम्परेचर वीस डिग्रीच्या वरती जाईल ना दिवसाचं, तर त्यावेळेस आपण म्हणजे जरा वातावरणातली उष्णता वाढते, म्हणजे बी उगवून येण्याची आपली प्रक्रिया जरा चांगली होते. त्यासाठी वीस बावीस टे डिग्री टेम्परेचर तुमच्याकडे जर झालं ना तर त्यावेळेसच बी लावायला तुम्ही सुरुवात करा. पण आता तर आपल्याकडे एवढं कडक ऊन पडतं दिवसा, आपल्याकडे ऑलरेडी बत्तीस चौतीस टेम्परेचर झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी. तर तुम्ही आता लगेचच म्हणजे लवकरात लवकर बी लावायला सुरुवात करा जर लावलं नसेल तर. मी तर ॲक्च्युली म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यातच बी लावलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, मग हे बी लावल्यानंतर आपल्याला कळायला पाहिजे ना की कधी कधी काही जर पहिल्यांदाच घेतात मग त्यांना माहीत नसतं हे रोप नेमकं कशाचं आहे, तर लेबल करून घ्यायचं आपण आणि त्याच्यावर तारीख पण टाकायची, म्हणजे आपल्याला कळतं किती दिवसात आपल्या बी उतरून आलं आपलं, किंवा काही काही बी उतरत नाही, मग कोणतं बी उतरलं नाही हे आपल्या लक्षात येतं. आणि बी लावल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे सगळं सावलीमध्ये ठेवायचं आहे आणि गरम ठिकाणी ठेवायचं थोडंसं. खूप गारवा जिथे आहे ना तिथे नाही ठेवायचं, किंवा मग गारवा जर असेल ना आपल्याकडं, आता रात्रीचं काय होतं आहे, रात्रीची थंडी आणि दिवसा ऊन पडतं आहे, तर ते पेपरनी वगैरे आपण झाकून ठेवते, मी तुम्हाला पुढे दाखवलंच. आता हे सगळं असं लेबलिंग करून झालं, सगळं बी आपल्याला झाकून घ्यायचं. आणि मग आता इथे मी ह्याच्यात मग आपल्याला समजा दोन प्रकारचे, आता हे मोठं भांडं असेल ना तर थोडंसं पार्टिशन करायचे आणि मग त्याच्यात दोन तीन चार प्रकारचे बी आपण लावू शकतो, मोठं भांडं जर तुमच्याकडे असेल तर. पण असे जर कधी आपण नर्सरीतनं छोटे छोटे रोपं आणतो ना तर असे सीडलिंग ट्रे येतात, ते नेहमी जपून ठेवायची, म्हणजे आपल्याला ते रोप काढायला सोपं पडतं आणि लावायला मुळ्या डिस्टर्ब नाही होत त्याच्या जास्त. आता याच्यात मी झेंडूचे दोन्ही प्रकार लावले आणि स ह्या सीडलिंग ट्रेमध्ये मी तेरडा, झिनिया आणि कॉस्मॉस असे लावलेले आहेत. तर आता याला व्यवस्थित पूर्ण म भिजल इथपर्यंत पाणी घालायचं आणि पाणी देताना बघा असं जोरात नाही घालायचं खूप, किंवा नळीनी नका घालू किंवा एकदम मोठ्या भांड्याने नका घालू. असं तुमच्याकडे जरी स्प्रे वगैरे नसेल ना, बाटलीला झाकणाला छोटे छोटे छिद्र करायचे आणि त्यातनं पाणी घा म्हणजे त्या बाटलीचं बाटलीने पाणी घालायचं, एकदम छान पाणी सगळीकडं सारखं पडतं. त्याच्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचे, तुम्ही पेपरनी झाका, त्याच्यावरती कॅरी बॅग पण घालू शकता. आणि हा पेपर वगैरे उडून जाऊ नये म्हणून आहे ना त्याच्यावरती एखादी काठी ठेवा, वजनदार काहीतरी ठेवा. मी आता काठी बघते आणून, हां ती ठेवणार आहे. हे बघा अशी काठी ठेवायची आणि उबदार जा ठिकाणी हे ठेवा तुम्ही, उन्हात वगैरे नका ठेवू. तर थोड्याच दिवसात बघा बी उतरून यायला आपली सुरुवात होईल. आता आठ दिवस झालेले आहे बी लावून, बी चांगलं उतरलं आहे, काही अजून उतरतं आहे, काही बियांना कसं जास्त दिवस लागतात. त्यामुळे तुम्ही जर अजून बी खरेदी नसेल केलं, तुमच्याकडे रोपं मिळत असेल तर रोपं घ्या किंवा बियांचे पाकिटं घ्या आणि लवकरात लवकर बी लावून टाका, म्हणजे आपल्याकडे लवकर फुलांची सुरुवात होईल. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कदाचित कुणाला त्याचा उपयोग होऊ शकेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.